नमस्कार मित्रांनो, Prayag EduTechच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण राज्यसेवा पूर्वपरीक्षा चालू घडामोडी या विषयाचं विश्लेषण करणार आहोत. याच्यासाठी आपण 2023 पासून तर ते 2019 पर्यंतच्या म्हणजेच मागील 5 वर्षांचे जे प्रश्नपत्रिका झालेले होते तर त्यांच्यामध्ये कशा पद्धतीचे प्रश्न विचारले होते आणि कोणत्या घटकावर किती प्रश्न विचारले होते हे सर्व गोष्टी बघणार आहोत. याचा फायदा तुम्हाला चालू घडामोडीचा अभ्यास करताना होणार आहे. नेमकं तुम्हाला कळेल की आयोग कसा प्रश्न विचारतोय, तसेच कोणत्या टॉपिक्सवर आयोगाचा जास्त बरे, म्हणजे आंतरराष्ट्रीय जास्त विचारतोय का क्रीडा जास्त विचारतोय, या सर्व गोष्टी आपण बघणार आहोत. म्हणून जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सर्वप्रथम तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की या चॅनलवर आपण अशाच पद्धतीने अनालिसिस व्हिडिओ घेऊन येत असतो, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला सेल्फ स्टडीमध्ये खूप मदत होत असते. चला तर सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण MPSC rajyaseva पूर्व 2023 ची बघूया. बघा, 15 प्रश्न आलेले होते टोटल. किती? 15 प्रश्न आलेले होते आणि 30 मार्क्स होते याला, 30 गुण होते, म्हणजे जेवढे जास्त सॉल्व्ह होतील तेवढे. आणि हे 15 प्रश्न नेमके कुठून आलेले होते हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर याच्या संबंधी आपला व्हिडिओ आहे, त्याची लिंक तुम्हाला भेटून जाईल किंवा तुम्ही या चॅनलवर जर गेलात तर तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की कोणत्या भागामधून किती प्रश्न आलेले होते. ओके, बघा प्रश्न होता बघा 2023 बजेटमधील महामंडळे, म्हणजे हा महाराष्ट्राच्या बजेटशी संबंधित होता आणि महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात 2023-24 घोषणा करण्यात आली होती की वेगवेगळ्या समाजासाठी वेगवेगळे महामंडळ असतील, त्याच्या संबंधीचा प्रश्न होता. तर हा आपला जो चालू घडामोडीमधील अर्थसंकल्प असतो तो होता. बघा, दोन अर्थसंकल्प आपल्याला अभ्यासायचे असतात, एक आहे इंडिया लेवलचा म्हणजे भारताचा आणि दुसरा असतो महाराष्ट्राचा. असे दोन अर्थसंकल्प आपल्याला अभ्यासायचे असतात. मग या अर्थसंकल्पामध्ये ज्या महत्वपूर्ण घोषणा असतात त्याच्यावर आयोग प्रश्न विचारत असतो. जसं की महाराष्ट्राच्या बजेटमधील महत्वाची जी महामंडळ आहे त्यांच्यावर प्रश्न विचारला होता. पुढचा आहे पोषण वर्धन मोहीम. हा ऍक्च्युली नियुक्ती म्हणू शकतात तुम्ही किंवा आंतरराष्ट्रीय संबंधित हा प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय घडामोडीशी संबंधित हा प्रश्न होता. याच्यामध्ये एका भारतीय वंशाच्या व्यक्तीची नेमणूक झालेली होती, त्याच्या संबंधीचा प्रश्न होता. आणि हा तुम्हाला इथं जे प्रकार दिसतोय MO MO, नेमकं काय? एम म्हणजे मल्टीलाइनर प्रश्न, म्हणजे खूप सारे स्टेट्समेन होते, आणि ओ म्हणजे डायरेक्ट वन लाईनर प्रश्न. सिंपल विचारलं की हे आहे का नाही, कोणती दिशा आहे ही, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, बस सिंपल वन लाईनर. आणि तिसरा एक प्रकार असतो जोडी लावाचा, तो पण पुढे पुढे तुम्हाला दिसणार आहे. तर या 15 प्रश्नांमध्ये जोडी लावाचा प्रश्न आपल्याला दिसला नाही. जोडी लावाचा प्रश्न हा आपल्याला इथं दिसू शकतो. अर्जुन पुरस्कार व्यक्ती आणि खेळ हा जो आहे ना तर इथं होता जोडी लावाचा प्रश्न. जोड्या लावाशी संबंधित प्रश्न आपल्याला इथं दिसला होता तो, तर तो एक क्रीडाशी संबंधित होता. आणखी याच्याविषयी मी माहिती पुढे पुढे सांगतोच. तर आंतरराष्ट्रीय घडामोडी किंवा तुम्ही याला नियुक्तीशी जोडू शकतात, आंतरराष्ट्रीय नियुक्त्या. पुढचा होता 5वा आशियान इंडिया बिझनेस समिट कोणत्या शहरात झालेलं होतं? म्हणजे सिंपल प्रश्न होता, कोणत्या शहरात झालं होतं, आपल्याला शहरचं नाव सांगायचं होतं. हा आंतरराष्ट्रीय घडामोडींशी संबंधित प्रश्न होता. ऑपरेशन दोस्त जे टर्कीसाठी लॉन्च केलेलं होतं, तर ते कोणत्या देशासाठी लॉन्च केलेलं होतं, म्हणजे असा प्रश्न होता की टर्कीसाठी मदत करण्यासाठी आपण कोणतं ऑपरेशन लॉन्च केलं तर त्याचं उत्तर होतं ऑपरेशन दोस्त. तर हा आंतरराष्ट्रीय घडामोडी किंवा काही पुस्तकात तुम्हाला हा संरक्षणच्या पार्टमध्ये देखील बघायला भेटेल, पण तरी पण याला आपण एक इंटरनॅशनल न्यूज आहे ती, म्हणून आपण याला इंटरनॅशनलच्या भागमध्ये जे आहे तर ते आपण इथं याला कव्हर करूया. पुढचं होतं UN COP 15 बैठकी संदर्भात होतं, म्हणजे अध्यक्षपद कोणाकडे होतं, त्याच्यानंतर कशाशी संबंधित हा आहे, हे सगळ्या गोष्टी याच्यात विचारलेल्या आहेत. हा एक मल्टीलायनर प्रश्न होता, थोडासा अवघडच प्रश्न होता. हा आंतरराष्ट्रीय घडामोडी किंवा याला तुम्ही पर्यावरणच्या भागमध्ये देखील टाकू शकतात बरं का. म्हणजे आता कसं असतं, ज्याच्या त्याच्या इच्छेवर असतं की त्याला कुठले टाकायचंय. मग काही पुस्तकात तुम्हाला आंतरराष्ट्रीयमध्ये बघायला मिळेल हाच टॉपिक, किंवा काहींमध्ये तुम्हाला हा पर्यावरणाच्या कृषी आणि पर्यावरणाच्या टॉपिकमध्ये देखील बघायला भेटू शकतो. प्रश्न होता आंतरराष्ट्रीय शिक्षक दिन जो 2023 होता, तर तो कोणत्या देशातील महिलांना समर्पित करण्यात आलेला होता? तर हा अफगाणिस्तानच्या महिलांना समर्पित करण्यात आलेला होता. हा वन लाईनर होता, म्हणजे एकदम सिंपल प्रश्न होता, महत्वाच्या दिनांशी संबंधित प्रश्न होता हा. कोणत्या देशाने ब्रिटिश राजशाहीचा उल्लेख त्यांच्या चलनावरून काढला असा प्रश्न होता. वन लाईनर प्रश्न होता, म्हणजे देश विचारला होता, याचं उत्तर ऑस्ट्रेलिया होतं, तर ते लगेच सॉल्व्ह होण्यासारखं होतं. तर याचं उत्तर आहे आंतरराष्ट्रीय घडामोडी. आंतरराष्ट्रीय घडामोडीशी संबंधित हा प्रश्न होता. पुढचा प्रश्न होता IBA महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप कुठे झाली होती, ठिकाण विचारलेलं होतं. वन लाईनर प्रश्न होता, क्रीडाशी संबंधित. हा एक जोड्या लावाचा प्रश्न होता बरं का, हा जोडी लावाचा प्रश्न होता हा, तर लिहून घ्या तुम्ही जोडी लावाचा प्रश्न. अर्जुन पुरस्कार प्राप्त व्यक्ती आणि त्यांच्याशी संबंधित खेळ हे फार महत्वाचे गोष्ट असतात. ज्यांना ज्यांना अर्जुन पुरस्कार भेटतो किंवा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार भेटतो, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित आहे हे पर्सन आणि म्हणजे खेळ हे खूप वेळाला प्रश्न येऊन गेलेला आहे आयोगामध्ये. तर हा क्रीडाशी संबंधित प्रश्न होता. महाराष्ट्राचे जे नवीन राज्यपाल होते त्यांच्याशी संबंधित प्रश्न होता, तर तुम्ही हा नियुक्तीला म्हणू शकतात, हा मल्टीलायनर प्रश्न होता. PFRDA चे नवीन अध्यक्ष कोण होते, हा नियुक्तीशी संबंधित प्रश्न होता, हा वन लाईनर होता, सिंपल प्रश्न होता. सम्मेद शिखर तीर्थक्षेत्रांविषयी काही स्टेटमेंट होती, त्याच्यावर हा प्रश्न होता, कारण की त्यावेळी ते खूप न्यूजमध्ये होतं. तर हा राष्ट्रीय घडामोडी तुम्ही याला म्हणू शकतात, मल्टीलायनर प्रश्न होता. ई गव्हर्नन्स परिषद कुठे, ठिकाण विचारलेलं होतं, तर हा वन लाईनर प्रश्न होता, राष्ट्रीय घडामोडी. आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्ग कोणत्या राज्यात होतं, म्हणजे भारताच्याच कोणत्या राज्यात होतं, वन लाईनर प्रश्न होता. आणि स्वामित्व योजना हा मल्टीलायनर प्रश्न होता, सरकारी योजना आणि उपक्रम यांच्याशी संबंधित हा प्रश्न होता. आता याच्यावरून आपण काय काय अनालिसिस करू शकतो. सर्वप्रथम आपल्याला असं कळेल की काही जे घटक आहेत ना त्यांच्यावर आयोगाने जबरदस्त फोकस केला. उदाहरणार्थ इंटरनॅशनल current affairs बघा, हा एक प्रश्न, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा, म्हणजे चार प्रश्न इंटरनॅशनल करंट अफेअर्सवर मला दिसले. म्हणजे हा पण एक म्हणू शकता, पाचवा, अरे आपण राहून गेला नाही का, पाच प्रश्न जवळपास बघा, पाच प्रश्न इंटरनॅशनल करंट अफेअर्सवर. नॅशनल करंट अफेअर्सवर बघा 1, 2, 3, 3 प्रश्न. आणि मी इथं राष्ट्रीय आणि राजकीय हा एकाच घटकामध्ये कव्हर केलेले आहे बरं का. म्हणजे तुम्ही म्हणाल राजकीय कुठे गेले सर, राजकीय आणि राष्ट्रीय हे एकच आहे, इथंच मी हे सगळं कव्हर केलेलं, कारण की त्याला सेग्रिगेट करणं मुश्किल जातं. क्रीडेवर बघा 2 प्रश्न डायरेक्ट, नियुक्तीवर 2 प्रश्न, आणि अर्थसंकल्पावर एक प्रश्न आणि महत्वाच्या दिनांवर एक प्रश्न. म्हणजे काय बघू शकतात, आयोगाने काही टॉपिकवर जबरदस्त फोकस केले. एवढे जरी तुम्ही टॉपिक व्यवस्थित करून गेले असते ना, तुम्हाला खूप चांगले मार्क्स भेटले असते. ठीक आहे, पुढचं आयोगाचा प्रश्न विचारण्याचा कल कसा आहे, म्हणजे मल्टी लाईनर प्रश्न किती आहेत, वन लाईनर प्रश्न किती आहेत. बघा मल्टी लाईनर प्रश्न बघूया, 1 2 3 4 5 6 7, म्हणजे 15 पैकी 7 प्रश्न हे मल्टी लाईनर, म्हणजे जवळपास निम्मे प्रश्न मल्टी लाईनर, निम्मे प्रश्न वन लाईनर, एक जोड्या लावाचा प्रश्न देखील होता. म्हणजेच काय, डिफिकल्टी लेवल त्यांनी बरोबर ठेवलेली, म्हणजे जास्त अवघड पण नाही दिलं आणि जास्त सोपं पण नाही दिलं. तेच जर तुम्ही कंबाईन अनालिसिसचा आपला व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की कंबाईन मध्ये सगळ्यात जास्त प्रश्न हे वन लाईनर स्वरूपाचे असतात. हार्डली एखादा दुसरा प्रश्न हा मल्टी लाईनर असतो, परंतु राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेत आपल्याला खूप सारे प्रश्न हे मल्टी लाईनर स्वरूपाचे बघायला मिळतात. आणि जेव्हा मल्टी लाईनर स्वरूपाचा प्रश्न असतो त्यावेळी तुमच्याजवळ त्या घटकाविषयी जास्तीत जास्त नॉलेज पाहिजे, म्हणजे ॲक्युरेट इन्फॉर्मेशन तुम्हाला पाहिजे असते. ठीक आहे, तर हे सर्व 2023च्या पूर्वपरीक्षेचं आपण अनालिसिस जे आहे तर ते बघितलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही देखील जर MPSC combine आणि राज्यसेवेची तयारी करत असाल तर तुमच्यासाठीच आपण चालू घडामोडीचा all in one batch launch केलेली, ज्याच्यामध्ये आपण आयोग जिथून प्रश्न विचारतो, जसं की जीके टुडेचा सोर्स आहे, अड्डाचा सोर्स आहे, परिक्रमा, सिम्प्लिफाईड, अभिनव असे वेगवेगळे सोर्सेस मधून best of best information collect करून आपण हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि अत्यंत छान असा कोर्स डिझाईन केलेला आहे. इव्हन दो आपण गॅरंटी घेऊ शकतो की मार्केटमध्ये आपण जे काही सोर्सेस मधून घेतलेले की त्या सोर्सेस मधून तुम्हाला कोणीही करंट अफेअर जे आहे आजच्या घडीला ऑफर करत नाही आहे. अड्डाचा करंट अफेअर्स देखील आपण ऑफर करतोय, जीके टुडेचं करंट अफेअर्स तुम्हाला ऑफर करतोय, तर हे तुम्हाला कोणीच करणार नाही. याच्यासाठी याची प्राइस आपण 499 ठेवलेली आहे. तरी देखील फक्त हा व्हिडिओ जे बघत असाल त्यांच्यासाठी आपण 20% डिस्काउंट देणार आहोत. म्हणजे हा कोर्स तुम्हाला फक्त 399 रुपीजला जे आहे तर ते पडणार आहे. 6 महिने तुम्हाला व्हॅलिडिटी भेटणार आहे आणि हा कोर्स राज्यसेवा पूर्व कंबाईन अशा दोन्ही जे एक्झाम आहेत तर त्यांना कामात येतील. याच्यामध्ये तुम्हाला PDF आणि व्हिडिओज अशा दोन्ही गोष्टी मिळतील. PDF तुम्ही डाउनलोड करून प्रिंट करू शकतात, त्याला काही प्रॉब्लेम नाही. व्ह्यूज अनलिमिटेड असतील, सर्व घटकानुसार PDF असतील. ठीक आहे, चला वाटल्यास मी तुम्हाला एक प्रश्न दाखवून देतो कसे प्रश्न होते राज्यसेवेचे. बघा बघा हा वन लाईनर प्रश्न बघा, नोव्हेंबर 2022 मध्ये 10वा आंतरराष्ट्रीय पर्यटन कोणत्या राज्यात, म्हणजे काहीच नाही, एकदम सिंपल प्रश्न. रमेश बेजचा हा प्रश्न बघा, किती ऑप्शन होते, म्हणजे इथं 4 ऑप्शन, पुन्हा इथं इथं ऑप्शन, म्हणजे हा जबरदस्त अवघड प्रश्न वाटला का नाही तुम्हाला? बघा हा पण अवघड प्रश्न आहे, किती मोठा प्रश्न आहे, म्हणजे हा परत याला हा परत ऑप्शनला ऑप्शन, बघा इथं हा परत ऑप्शनला ऑप्शन, म्हणजे तुम्हाला काय सांगितलं, राज्यसेवेमध्ये जे करंट अफेअरचे प्रश्न येतात ना ते थोडेसे लॉंग प्रश्न येतात, म्हणजे हा वन लाईनर म्हणू शकतात तुम्ही, म्हणजे सिंपल हा प्रश्न एकदम, पण तो एकच दिसला आतापर्यंत. बघा हा आणि याला परत ऑप्शनला ऑप्शन, हा आहे वन लाईनर म्हणू शकता तुम्ही याला, वन लाईनर म्हणू शकता तुम्ही याला. बघा हा प्रश्न म्हणजे हा इथं हे चार स्टेटमेंट, पुन्हा हे चार ऑप्शन, म्हणजे किती जबरदस्त सॉल्व्ह करायला किती वेळ लागू शकतो. बघा कोणी उद्घाटन केलेलं होतं त्याच्या संबंधित हा प्रश्न होता. बघा जोड्या लावाचा प्रश्न, इथं 3 व्यक्ती खेळ आणि 3 खेळाडू, म्हणजे आपल्याला ही जोडी माहिती पाहिजे आपल्याला. हा एक सिंपल प्रश्न होता, म्हणजे वन लाईनर स्वरूपाचा तुम्ही म्हणू शकत होता. बघा कुठे झालेली होती त्याच्याविषयीचा हा वन लाईनर प्रश्न, हा देखील एक वन लाईनर प्रश्न. बघा हा पण एक वन लाईनर प्रश्न. ओके, बघा इथं पद्मश्री पुरस्कारावर प्रश्न होता, हा महत्वाचा आहे. तर इथं व्यक्ती आणि क्षेत्र हे विचारले होतं, हा पण एक जोडी लावाचा प्रश्न, म्हणजे अशा दोन प्रश्न आपल्याला इथं हे जोडी लावाच्या संदर्भातच सापडून गेले. ठीक आहे, चला झालं, हे कळालं कशा पद्धतीचे प्रश्न आलेले होते तुम्हाला याच्यामध्ये. आता आपण दुसऱ्या वर्षाचं पाहूया, MPSC rajyaseva 2022 विषयीची माहिती घेऊया, तिथं कसे प्रश्न आलेले होते. या परीक्षेत जबरदस्त प्रश्न होते, म्हणजे जवळपास 19 प्रश्न होते यावेळी, म्हणजे मागचे 15 प्रश्न होते ना, बघा इथं बघू शकतात 19 प्रश्न विचारलेले होते 2022च्या पूर्व परीक्षेत राज्यसेवेमध्ये. बघूया काय काय प्रश्न होते आणि कशा पद्धतीचे प्रश्न होते. चला तर आपण अनालिसिसला आपल्याला सुरुवात करूया. बघा MPSC rajyaseva 2022 पूर्व याच्यामध्ये हा पहिला प्रश्न तुम्ही बघू शकता, लिंग असमानता निर्देशांक, हा अहवाल आणि निर्देशांक याच्याशी संबंधित प्रश्न होता. बघा मल्टीलाइनर प्रश्न होता हा थोडासा. नीती आयोगाच्या SDG India index report हा देखील अहवाल आणि निर्देशांक याच्याशी संबंधित मल्टीलाइनर प्रश्न. क्रिमिया प्रदेश रशियाने अनेक्स केलेला प्रदेश होता, आंतरराष्ट्रीय घडामोडीशी संबंधित मल्टीलाइनर. याझिदी गट मल्टीलाइनर आंतरराष्ट्रीय. कोणत्या संस्थेला 100 वर्ष पूर्ण झाली, तर इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनला 100 वर्ष पूर्ण झाली ते त्याच्याविषयीचा प्रश्न होता. बघा वन लाईनर आंतरराष्ट्रीय घडामोडी. ऑस्ट्रेलियात कार्यरत असणारी भारताची पहिली बँक कोणती, आर्थिक घडामोडीशी संबंधित प्रश्न होता, one liner. Saudi Arabia Grand Prix स्पर्धा, क्रीडा घडामोडी, वन लाईनर. आर नागास्वामी यांचं निधन झालं ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते, वन लाईनर निधन वार्ता. डिऑन लेडर यांचे निधन झालं याच्याशी संबंधित काही स्टेटमेंट होती, हा मल्टीलाइनर प्रश्न निधन वार्ता. UGC अध्यक्ष ही नियुक्ती, वन लाईनर प्रश्न. म्हणजेच काय बघा आंतरराष्ट्रीय 1 2 3 बघू शकता तुम्ही इथं, अहवाल निर्देशांक असे 2 प्रश्न, निधन वार्तावर 2 प्रश्न तुम्हाला बघायला मिळतील. पुढे जाऊया आपण सागर चक्रीवादळ, तर हा कृषी आणि पर्यावरणाशी संबंधित मल्टीलाइनर प्रश्न होता. Time person of the year हा फार IMP वर का VIMP mark करून ठेवा, याच्यावर आयोग प्रश्न विचारतोस, म्हणून दरवर्षीचा time person of the year हा कोणता व्यक्ती आहे तर तो अभ्यासूनच जायचा, पाठांतरच असलं पाहिजे. बघा पद्मश्री पुरस्कारावर 2023 मध्ये प्रश्न, इथं पण प्रश्न पुरस्काराशी संबंधित मल्टीलाइनर. क्रिप्टो करन्सीवर कर, तर हा केंद्राच्या बजेटवर प्रश्न होता. बघा 2023च्या राज्यसेवेमध्ये महाराष्ट्र राज्याच्या बजेटवर प्रश्न आला आणि 2022 मध्ये केंद्राच्या बजेटवर प्रश्न आला, म्हणजेच काय दोन्ही बजेटवर प्रश्न विचारू शकतो, म्हणून दोन्ही बजेट अभ्यासून जायचे. संजय दत्त कोणत्या राज्याचे ब्रँड अँबॅसिडर असतील त्याच्या संबंधित हा प्रश्न होता.
तर हा राष्ट्रीय घडामोडीशी संबंधित प्रश्न. कलम 377 कशाशी संबंधित प्रश्न होता? राष्ट्रीय घडामोडी किंवा तुम्ही त्याला राजकीय घडामोडी म्हणू शकतात, वन लाईनरच होता. पुढे आहे भूराशी प्रणाली, विज्ञान व तंत्रज्ञान, मल्टीलायनर प्रश्न होता. महिला ई हाट ऑनलाईन प्लॅटफॉर्म, शासकीय योजना व उपक्रम याच्याशी संबंधित वन लाईनर होता. हा प्रश्न संरक्षण अंतराक्षी संबंधित होता की हाँगसॉंग 12 मिसाईल कोणत्या देशाची आहे, तर ती उत्तर कोरियाची मिसाईल होती, ती चर्चेत होती, तर त्याच्या संबंधितच प्रश्न आपल्याला इथं आलेला होता. आणि आपण जे आपल्या नोट्स बनवले आहेत त्याच्यामध्ये मी एक कॉलम बनवलेला आहे, चर्चेतील मिसाईल आणि त्यांच्याशी संबंधित देश, म्हणजे इथं चर्चेतील मिसाईल म्हणजे वेगवेगळ्या मिसाईलचं नाव आणि इथं त्यांच्याशी संबंधित देश, असा आपला जो संरक्षण आणि अंतरिक्ष जी PDF आहे ना त्याच्यामध्ये मी या सर्व गोष्टी दिलेल्या आहेत. ज्यांनी कोर्स जॉईन केला असेल त्यांना माहितीच आहे ही गोष्ट. चला झालं, आपण हे बघितलं. वाटल्यास तुम्हाला काही प्रश्न वगैरे असतील तर मी दाखवून देतो आता, म्हणजे प्रश्नांमधून देखील तुम्हाला जे आहे तर ती आयडिया येऊन लागते. हा प्रिलिम 2022 बघा, क्रिमिया युद्धावर प्रश्न बघा, हा प्रश्न पुन्हा ऑप्शनला ऑप्शन, हा वन लाईनर होता, नियुक्तीशी संबंधित, युजीसीचे अध्यक्ष, युजीसीच्या अध्यक्षाशी संबंधित प्रश्न होता. पुढचं बघा, time person of the year, एकदम वन लाईनर स्वरूपाचा प्रश्न. आणि मी ही PDF आहे ना ग्रुपवर देखील शेअर केलेली, ही अभिजित राठोड सरांची PDF बनवली त्यांनी, फार चांगली PDF बनवलेली सर्व प्रश्नांची. तर ही करंट अफेअरची जी PDF आहे ना ती ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी शेअर केलेली, तिथून तुम्ही डाउनलोड करून अभ्यासू शकता. बघा, जानेवारी 2022 मध्ये आर नागास्वामी यांचे निधन झाले, कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? हा प्रश्न कुठला बघायला मिळतो आपल्याला? निधन वार्ता. हाँगसॉंग 12 कोणत्या देशाची होती? बघा उत्तर कोरियाची ही मिसाईल होती, म्हणजे हा संरक्षण अंतरिक्ष संबंधित प्रश्न होता. याझिदी गटाविषयीचा अवघड प्रश्न होता हा, थोडासा आउट ऑफ सिलेबस पण होता, कुठं जास्त सोर्स मध्ये देखील बघायला भेटला नाही. असे प्रश्न स्किप किंवा अंधीधुंदी मारले तरी चालतील ते, काही विशेष नाही ते. हा बघा, केंद्राच्या बजेटवरचा प्रश्न की किती सेस लावलेला होता, किती कर लावलेला होता क्रिप्टो करन्सीच्या याच्यावर. हा सिंपल प्रश्न. सौदी अरेबिया ग्रँड प्रिक्स कोणी जिंकली? आणि लक्षात ठेवा, ग्रँड प्रिक्स स्पर्धेविषयी तुम्हाला जर काहीच उत्तर माहित नसेल ना तर मॅक्स वेस्टपेन हेच उत्तर मारून द्यायचं, कारण की 90% स्पर्धा तोच जिंकतो सध्या. पुलवामा क्षेत्राशी संबंधित प्रश्न होता हा थोडासा, म्हणजे याला भूगोल थोडंसं माहिती पाहिजे होतं. बघा, डिऑन लेडॉर यांचं निधन झालं, हा पण थोडासा अवघड प्रश्न होता. बघा, 3 स्टेटमेंट दिलेली, पुन्हा त्याला ऑप्शनला ऑप्शन देण्यात आलेलं होतं. पुढे संजय दत्तला कोणत्या राज्याचा ब्रँड अँबॅसिडर, म्हणजे हे राज्य ओळखायचं होतं आपल्याला. कोणत्या संस्थेने 100 वर्ष पूर्ण केली? बघा, आंतरराष्ट्रीय श्रम संघटना ILO. हा आंतरराष्ट्रीय घडामोडीशी संबंधित प्रश्न होता, हा महत्वाचा बरं का, म्हणजे पद्मश्री पुरस्काराबाबत थोडा वेगळा प्रश्न होता. बघा, पद्मश्री पुरस्कार प्राप्त जे व्यक्ती आहेत त्यांच्याशी संबंधित हा प्रश्न आपल्याला इथं बघायला भेटतो. ओके, बघा ऑप्शनला परत आणखी ऑप्शन इथं बघायला भेटले.
ऑस्ट्रेलियाच्या विक्टोरिया राज्यातील कार्यरत असणारी भारतीय बँक, वन लाईनर स्वरूपाचा प्रश्न होता. आपण एक वन लाईनर कलम 377 कशाशी संबंधित होतं, बस झालं. तर हे 2022चं आपण अनालिसिस बघितलेलं आहे. चला तर आता आपण आणखी थोडंसं जाऊया. राज्यसेवा पूर्व 2021चा आपण अनालिसिस बघूया, नेमके कसे प्रश्न आलेले होते, कोणत्या घटकावर जास्त प्रश्न होते. तर मानवी विकास अहवाल 2020, तर हा 2020 नंतर आता 2023 मध्ये आलेला आहे बरं का. 21 आणि 22 त्याच्यात रिपोर्टिंग दिलेली आहे. फार महत्वाचा अहवाल आहे, आत्ताच नुकता लेटेस्ट मागच्याच महिन्याला लॉन्च झालेला आहे. तो पण फार महत्वाचा आहे, तो पण आपण वाटल्यास एका व्हिडिओमध्ये नक्की कव्हर करूया. मानवी विकास अहवाल याच्यावर प्रश्न येतातच, इव्हन दो अर्थव्यवस्थेमध्ये देखील प्रश्न विचारून टाकता याच्यावर, म्हणजे हा तुमचं इथं पण कव्हर होऊन जातो आणि तो स्टॅटिक पार्टचा जो आहे ना इकॉनॉमीचा, तिथे देखील प्रश्न विचारला जातो. अहवाल व निर्देशांक वन लाईनर होता हा. कन्नड भाषा आणि राज्योत्सव दिवस हा कोणत्या देशातील राज्याने साजरा केलेला होता त्याच्यावर प्रश्न होता बघा. आंतरराष्ट्रीय घडामोडी वन लाईनर. पॉल जे कुट्सनट्स हा नोबेल पारितोषिकशी संबंधित एक प्रश्न होता, याला तुम्ही आंतरराष्ट्रीय घडामोडीमध्ये टाकू शकतात. ब्ल्यू हार्ट अभियान हे आंतरराष्ट्रीय घडामोडी होती ही. बँका आणि त्यांचे घोषवाक्य होते, अर्थशास्त्राशी संबंधित प्रश्न होता, आर्थिक घडामोडी होती, मल्टी लाईनर प्रश्न होता. तुम्ही याला जोड्या लावामध्ये काउंट करा थोडंसं, जोड्या लावाचा प्रश्न होता हा. नोबेल शांतता पुरस्कार 2021 बघा, नोबेल हा लक्षातच ठेवायचा, नोबेल वाचताना वाचूनच जायचा, नोबेल तुमचं पाठांतरच पाहिजे की कोणाला भेटलेला आहे, फार महत्वाचा पुरस्कार आहे. ऑस्कर पुरस्कार, ज्ञानपीठ पुरस्कार, हे 2-3 पुरस्कार लय महत्वाचे आहेत. बुकर पुरस्कार बघा किती, 1 2 3 4, बापरे 4 प्रश्न फक्त पुरस्कारावर, 3 प्रश्न आंतरराष्ट्रीय. मी तुम्हाला काय सांगितलंय, आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पुरस्कार, हे 3-4 गोष्टी आहेत ना खूप जबरदस्त आयोगाच्या फेवरेट आहेत. 2-3 प्रश्न डायरेक्ट राहतात त्याच्यावर. बघा राष्ट्रीय तुम्ही बघू शकतात, हा 1 2 3 काय प्रश्न होते, miracle mom from Chandigarh, Jain अल्पसंख्याक समूह, लद्दाख केंद्रशासित प्रदेश. मल्टीलायनर मल्टीलायनर हा वन लाईनर. मुस्लिम महिला हक्क दिन हा प्रथमतः साजरा करण्यात आला, कधी साजरा करण्यात आला, महत्वाच्या दिनाशी संबंधित प्रश्न होता. वांग थापिंग अंतराळवीर कोणत्या देशाचे आहेत, संरक्षण व अंतरिक्षी प्रश्न होता. त्याच पद्धतीने या वर्षाशी संबंधित मी काय केलेलं आहे नोट्समध्ये एक चर्चेतील व्यक्ती आणि त्यांनी काय कार्य केलं, कोणत्या देशाशी संबंधित, हा एक टेबल देखील तयार केलेला आहे मी. तो जे ज्यांच्याकडे आपली संरक्षणची पीडीएफ असेल, जी पीडीएफ टेलिग्राममध्ये मी फ्रीमध्ये पण दिलेली पहिली पीडीएफ, त्याच्यामध्ये तुम्हाला एक कॉन्टेंट नक्की बघायला भेटून जाईल की असे जे प्रश्न आयोग विचारतो, जसं की राहनाह बर्नावी या ज्या <clears throat> Saudi अरेबियाच्या महिला आहेत यांच्या नावावर पण एक रेकॉर्ड स्थापित झालेले यावर्षी, अंतराळात जाणाऱ्या त्या पहिल्या अरबी महिला ठरलेल्या आहेत. असं जे काही झालेलं होतं ना ते मी तिथं ऍड केलेलं, म्हणजे कुठून मला प्रेरणा भेटली तर इथून मला प्रेरणा भेटली. म्हणून कोर्स डिझाईन करताना आपण पूर्णपणे PYQ जे होते तर त्याच्यावरच तो बेस तयार केलेला होता.
MPSC rajyaseva 2020 आपण पाहूया. बघा, एअर क्वालिटी इंडेक्सवर प्रश्न होता, अहवाल निर्देशांक मल्टीलायनर स्वरूपाचा होता. हसन रुहानी इराणचे प्रधानमंत्री, मल्टीलायनर आंतरराष्ट्रीय घडामोडी. अमेझॉन जंगलची प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय घडामोडी, किंवा तुम्ही याला आणखी एका याच्यात मोडू शकत होता, कृषी आणि पर्यावरणामध्ये. कुठं? कृषी आणि पर्यावरणामध्ये देखील तुम्ही याला ऍड करू शकता. मल्टीलायनर प्रश्न. इराण महिलांसंदर्भात अधिकार होते, वन लाईनर होते, आंतरराष्ट्रीय घडामोडी. 15वा वित्त आयोग, तुम्हाला माहिती आहे नुकताच 16वा वित्त आयोगाची स्थापना झालेली, तो घटक आपण डिटेलमध्ये कव्हर केलेला आहे, कारण की आपल्याला माहिती आहे की वित्त आयोगावर जबरदस्त प्रश्न येतातच, म्हणून ते माहितीच पाहिजे तुम्हाला. आर्थिक घडामोडी. 2019 क्रिकेट हॅट्रिक क्रीडा घडामोडी. जगातील सर्वात मोठा अपृष्ठवंशीय प्राणी, वन लाईनर पर्यावरणाशी संबंधित. बघा, time person of the year तिथं पण प्रश्न होता, इथं पण 2020 मध्ये प्रश्न, म्हणजे मागे पण आता पण time person of the year 2019, time person of the year 2023, 2022 हे 2 वर्षाचे तरी तुम्हाला ऍटलिस्ट आत्ताच्या घडीला हे माहितीच पाहिजे. पुरस्कारामध्ये टाकू शकता तुम्ही, किंवा आंतरराष्ट्रीयमध्ये टाकला तरी चालेल बरं का, काही म्हणजे असं हे नसतं काही. राष्ट्रीय फिल्म पुरस्कार 2019 मराठी सिनेमा पुरस्काराशी संबंधित प्रश्न. राष्ट्रीय साहित्य अकादमी पुरस्कार 2019 मल्टीलायनर पुरस्काराशी संबंधित प्रश्न. आरे दुग्ध वसाहतीवर प्रश्न होता, महाराष्ट्र घडामोडी मल्टीलायनर. राष्ट्रीय कौशल्य विकास संस्थेची उद्दिष्टे मल्टीलायनर राष्ट्रीय घडामोडी. महाराष्ट्र कर्नाटक सीमा विवाद राष्ट्रीय घडामोडी मल्टीलायनर. आणि गगनयान मोहीम हे संरक्षण व अंतरिक्ष हा मल्टीलायनर प्रश्न होता. कुठं बघायला मिळतो आपल्याला? 2020च्या राज्यसेवेच्या पूर्वपरीक्षेत. बघा, तुम्हाला आधी पण सांगितल्याप्रमाणे 1 2 3, 3 प्रश्न कुठे? आंतरराष्ट्रीयवर. 1 2 3, 3 प्रश्न कुठे? पुरस्कारावर. 1 2, 2 प्रश्न राष्ट्रीयवर, म्हणजे बघायलाच भेटतील. क्रीडेवर बघा, कृषी पर्यावरणावर बघा, संरक्षण अंतरिक्षवर बघा, अहवाल निर्देशांक, म्हणजेच आयोगाचे असे जे काही टॉपिक आहेत ना ते लईच फेवरेट आहेत. आणि आता आपण शेवटचं फक्त पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आपल्याला पाहिजे की कोणत्या घटकावर किती प्रश्न आलेले होते, म्हणजे हा जो चार्ट आहे मी तुम्हाला एक्सप्लेन करेल. तत्पूर्वी आपण 2019च्या राज्यसेवेच्या प्रिलिम बघूया काय प्रश्न होते. NSG वर होते, म्हणजे न्यूक्लिअर सप्लायर ग्रुप जो होता, मल्टीलायनर आंतरराष्ट्रीय घडामोडी. ब्रिक्स परिषद आणि वर्ष जोडी लावाचा प्रश्न होता, आंतरराष्ट्रीय घडामोडी. UN मानवी हक्क संघटना मल्टीलायनर आंतरराष्ट्रीय घडामोडीशी संबंधित होता. पहिले पर्यावरणपूरक जैव इंधन मल्टीलायनर कृषी आणि पर्यावरणाशी संबंधित प्रश्न होता. बघा, पुरस्काराशी संबंधित यावेळी एकच प्रश्न आला, स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पुरस्कार 2018. भारत म्यानमार सीमा मल्टीलायनर राष्ट्रीय घडामोडी. स्टॅच्यू ऑफ युनिटी मल्टीलायनर राष्ट्रीय घडामोडी. भ्रष्टाचार प्रतिबंधक विधेयक, ज्याला तुम्ही राजकीय घडामोडी म्हणतात, ते मी राष्ट्रीयमध्येच ऍड केलेलं आहे. तर राष्ट्रीय आणि राजकीय घडामोडी मल्टीलायनर प्रश्न होता. जागतिक वारसा स्थळ मल्टीलायनर राष्ट्रीय घडामोडी, विशेष दर्जा राज्य, राजकीय आणि राष्ट्रीय घडामोडी मल्टीलायनर, ब्ल्यू मून घटना, याला तुम्ही संरक्षण अंतरिक्षशी जोडू शकतात, अंतरिक्ष घडामोडी आहे. जगातील सर्वात वेगवान संगणक, विज्ञान तंत्रज्ञान वन लाइनर, आणि हे का माशाविषयी होतं, विज्ञान तंत्रज्ञान मल्टीलायनर. म्हणजे इथं देखील मला काय दिसतं की काही गोष्टींवर जबरदस्त आयोगाचे प्रश्न आहेत. जसे की बघा 1 2 3 आंतरराष्ट्रीय फिक्स, 1 2 3 4 5, इथं 5 प्रश्न आले जवळपास. पुरस्कारांवर एक प्रश्न, कृषी पर्यावरणावर एक प्रश्न, संरक्षणवर एक प्रश्न, विज्ञान तंत्रज्ञानावर इथं 2 प्रश्न आलेले होते. आणि बघा मोस्ट ऑफ the बघा वन लाइनर एकच आहे, एक आणखी कुठं दिसतो का नाही दिसतो, म्हणजे इथं सर्व तुम्हाला मल्टी लाइनर बघायला मिळतील. म्हणजेच तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे की राज्यसेवेमध्ये मल्टी लाइनर जे प्रश्न असतात त्यांचं स्वरूप हे जास्त असतं आणि मल्टी लाइनर प्रश्नासाठी तुम्हाला थोडी जास्त डिटेल माहिती पाहिजे. पाहणार आहोत MPSC rajyaseva पूर्व घटकनिहाय चालू घडामोडी विश्लेषण पाहणार आहोत की कोणत्या घटकावर आयोगाने किती प्रश्न विचारले याचा आपण अनालिसिस केलेलं मागील 5 वर्षांचं, तर हे फार महत्वाचं आहे तुमच्यासाठी. ओके, आणि ज्यांनी आपला कोर्स जॉईन करायचा ज्यांना, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो की 499च्या प्राइसवर आपण 20% ऑफ दिलेला आहे, म्हणजे हा फक्त तुम्हाला 399 ला पडेल. आणि जर अधिक माहिती पाहिजे असेल तर 8421150354 ला तुम्ही मेसेज करू शकता किंवा व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा. या कोर्समध्ये आपण अशाच पद्धतीने PYQचं अनालिसिस करूनच हा कोर्स डेव्हलप केलेला आहे आणि जिथून हा एक प्रश्न विचारतो तोच सोर्स आपण घेतल्यामुळे तुम्हाला इतर कोणतंही पुस्तक म्हणजे तुम्ही काहीच वाचायचे नाही ना, परिक्रमा आणि सिम्प्लिफाईड ना जीके काहीच वाचू नका. जे त्या प्रश्न त्या सोर्समधून विचारले जातील तेच प्रश्न तुम्हाला आपल्या सोर्समध्ये दिसतीलच, म्हणून तुमचं काही वाचण्याचं जे आहे तर ते ताण वाचून जाणार आहे. चला तर आपण पाहूया घटकनिहाय विश्लेषण. सगळ्यात जास्त प्रश्न 5 वर्षात आंतरराष्ट्रीय घडामोडीवर विचारलेत बघा, 17 प्रश्न आले जवळपास. ऍव्हरेज किती आहे बघा, 5 3 3 3 3, म्हणजे मी काय म्हणतो ऍव्हरेज 3 प्रश्न माझे आंतरराष्ट्रीय घडामोडीवरचे. राष्ट्रीय आणि राजकीय घडामोडी 3 2 3 2 5, म्हणजे मी काय म्हणू शकतो इथं आपण 3 प्रश्न माझे ऑन अन ऍव्हरेज, म्हणजे 15 प्रश्न आतापर्यंत आलेले. पुरस्कारांवर प्रश्न 2023 मध्ये नव्हता, 2 4 3 1, म्हणजेच काय इथं मला 2 1 प्रश्न बघायला मिळतात, 2 प्रश्न तर मला ऍव्हरेजली बघायला मिळतात, म्हणजे 10 प्रश्न आतापर्यंत आलेले होते. क्रीडा घडामोडीवर प्रश्न 2 1 2020 मध्ये नव्हता, 2019 मध्ये नव्हता, 1 प्रश्न, 4 प्रश्न, म्हणजेच काय वरचे 3 टॉपिक जरी तुम्ही व्यवस्थित केले ना 80% काम तुमचं तिथंच होऊन गेलं, जवळपास तुमचं काम होऊन गेलं. बाकी काय 1 1 2 2 प्रश्न होतात. मेन जर तुमचे 3 येतच प्रश्न होऊन गेला म्हणजे बघा 5 आणि 3 8च प्रश्न, म्हणजे 23चे तुमचे 8 प्रश्न 15 पैकी इथंच होऊन गेले, म्हणजे निम्मे काम तर तुमचं इथंच होऊन गेलं, काय राहिलं तुमचं. ठीक आहे, अहवाल निर्देशांकावर प्रश्न नव्हता इथं, 2 1 1 बघा 4 प्रश्न जवळपास. संरक्षण अंतरिक्षवर इथं नव्हता, पण संरक्षण अंतरिक्षवर दरवर्षी एक प्रश्न येतोच, लक्षात घ्या येतोच. बघा 1 1 1 1 असे 4 प्रश्न, म्हणजे एक प्रश्न संरक्षण अंतरिक्षवर आपल्याला बघायला मिळतो. कृषी आणि पर्यावरणाशी संबंधित प्रश्न, पर्यावरणाशी संबंधित प्रश्न हे राज्यसेवेमध्ये बघायला मिळतात. कृषी आणि पर्यावरण कंबाईन मध्ये एवढे कृषी आणि पर्यावरणाशी संबंधित प्रश्न आपल्याला जास्त बघायला भेटत नाही. बघा नव्हता इथं 1, हा नव्हता 1 1.
विज्ञान तंत्रज्ञान नवथा 1 प्रश्न, नवथा नवथा 2 3 प्रश्न. आर्थिक घडामोडींचं बघा नवथा 1 1 1, म्हणजे ॲव्हरेज आपण 1चं पकडू शकतो. नियुक्ती इथं 2 प्रश्न, 1 प्रश्न, 3 प्रश्न. शासकीय योजना आणि उपक्रम हा 1, हा 1 नाही विचारलं गेलं. शासकीय योजना आणि उपक्रमचं कसं असतं, ऑलरेडी तुमचं अर्थशास्त्रामध्ये हे विचारलं जातं, त्याच्यामुळे कधी कधी योजनेवर प्रश्न नसतात जास्त. महत्वाच्या दिनवर आलं तर आलं बघा, 1 आलं, इथं आलं, मध्ये नाहीच आलं. निधन वार्तेवर बघा 2च आले, नंतर कुठंच नाही आलेलं दिसलं बघा, तर कुठंच नव्हतं. बजेटवर फक्त 23च्या आणि 22च्याच बजेटवर आला, त्याच्यानंतर आलाच नाही. ओके, म्हणजे अशा पद्धतीने आपण सर्व घटकनिहाय विश्लेषण केलेले. आणि याची जर PDF पाहिजे असेल तर तुम्ही या 8421150354 हा जो आपला नंबर आहे याला तुम्ही व्हॉट्सअप करा, किंवा टेलिग्रामची मी लिंक दिलेली तिथून त्या ग्रुपवर मी ही PDF already share केलेली, तिथून तुम्ही ही डाउनलोड करू शकता. आणि ज्यांनी कोर्स जॉईन केले तर त्या कोर्समध्ये ऑलरेडी ही PDF मी एका सेपरेट फोल्डरमध्ये केलेली, तिथून तो तुमची डाउनलोड होऊनच जाणार आहे. ज्यांना कोर्स जॉईन करायचा असेल त्यांच्यासाठी ॲप लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की जॉईन करा आणि या कोर्सचा तुम्हाला नक्की फायदा होईल सांगतो, कारण की मला माहिती आहे की मी 3 महिन्यापासून कंटिन्यू जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या कोर्सवर मेहनत केलेली, जिथून हा एक प्रश्न विचारतो ते सर्व सोर्सेस एकत्र करून तुम्हाला एकदम कॉम्प्रिहेन्सिव्ह आणि एकदम छान पद्धतीची बॅच इथं तयार केलेली भेटते. किंवा जर तुम्हाला बॅच जॉईनच करायची नसेल आणि करंट अफेअर्समध्ये जास्तीत जास्त गुण मिळवायचे असतील तर त्याच्यासाठी मी व्हिडिओ बनवलेला आहे की कोणत्या सोर्समधून तुम्ही अभ्यास केला पाहिजे आणि त्या सोर्समधून जरी अभ्यास केला तरी तुमचे जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह होऊन जातील. तर अशाच पद्धतीने आपण कंबाईनचं अनालिसिस केलेले तो व्हिडिओ देखील तुम्ही बघू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला आणखी कोणत्या विषयाचं पाहिजे असेल ते नक्की कळवा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.